Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, काही वेळाआधीच मी जे पवित्र पोर्टल लॉग इन करत असताना उमेदवाराला ज्या अडचणी येत होत्या त्या अडचणीच्या संदर्भामध्ये व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्या व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर दहा मिनिटाच्या आत त्या ठिकाणी आपल्याला प्रेफरन्स देण्याची जी सुविधा आहे नऊ तारखेपर्यंतची होती, परंतु ती सुविधा आता त्या ठिकाणी वाढवण्यात आलेली आहे. बारा तारखेपर्यंत प्रे्फरन्स लॉक करण्याची सुविधा त्या ठिकाणी दिलेली आहे. माननीय आयुक्त साहेबांचा स्टेटस मी थोडा वेळ आधी बघितलं, त्यांनी ही जी सुविधा आहे ही सुविधा वाढवण्याचा निर्णय त्या ठिकाणी प्रशासनानं घेतलेला आहे. आमचंही म्हणणं तेच होतं की पुरेसा वेळ मुलांना मिळायला हवा, कारण मुलं मानसिक त्रासात आहेत, अनेक नवीन नवीन अडचणी त्यांच्यासमोर येत आहे आणि त्या अडचणी त्यांना माहिती होण्यापर्यंत म्हणजे माहिती होण्यासाठी जो त्यांना कालावधी लागतोय त्यामध्ये ते डिप्रेशनमध्ये आहेत. त्यामुळे मी याआधीसुद्धा तेच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आणि आत्ता त्यांनी ते तीन दिवस त्या ठिकाणी वाढवलेले आहेत. तर यामध्ये ज्या मुलांच्या समस्या आहेत त्या समस्यासुद्धा तत्काळमध्ये सोडवाव्यात, जेणेकरून मुलं डिप्रेशनमध्ये जाणार नाहीत, त्यांचे समस्या त्या ठिकाणी ते सुटतील. या ठिकाणी बारा तारखेपर्यंत आपल्याला आता प्रेफरन्स देता येणार आहेत. त्यामुळं मुलांनी कुठेही हायपर होऊ नये, टेन्शन घेऊ नये. तुमच्या काही समस्या असतील तर माझा नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद आठशे सोळा आठशे चौऱ्याण्णववर तुम्ही टेक्स्ट मेसेज किंवा व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, कारण एवढ्या मुलांचे फोन उचलणं माझ्याकडनं शक्य होत नाही, दिवसाचे खूप कॉल्स आहेत, त्यामुळं तुमच्या समस्या यावर पाठवा. परंतु बारा तारखेपर्यंत आता आपल्याला लॉक करण्याची सुविधा उपलब्ध झाल्यामुळं काळजी करू नका. मला वाटतं आज रात्रीपासून साईट चालू होऊन जाईल आणि उद्यापासून सुरळीत चालू होईल असं त्या ठिकाणी अपेक्षा आहे. कारण आयुक्त साहेबांच्या स्टेटसमध्ये त्यांनी स्वतः हे सांगितलं की जवळपास पंच्याहत्तर हजार प्लस मुलं हे लॉग इन करत असल्यामुळं त्या ठिकाणी साईटवर थोडंसं हँग चालू आहे किंवा त्यावरती एरर येत आहे. त्यामुळं आता पुरेसा तीन दिवस त्या ठिकाणी वाढवण्यात आलेले आहेत. त्यामुळं मुलांनी आपले जे प्रेफरन्स आहेत हे पुढील तीन दिवसामध्ये लॉक करून घ्यावेत, एवढंच या ठिकाणी संघटनेच्या माध्यमातून आवाहन करतो. धन्यवाद.